1993 साली अरिहंत वास्तू प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची स्थापना सुरेश गुंदेचा यांनी रत्नागिरीत केली. या कंपनीनं रत्नागिरीतील रिअल इस्टेट क्षेत्रात क्रांती केली. आतापर्यंत 5000पेक्षा जास्त फ्लॅट्सची निर्मिती या कंपनीच्या माध्यमातून झाली आहे. 50पेक्षा जास्त बिल्डिंग्ज या कंपनीनं आतापर्यंत पूर्ण केल्या आहेत. 10 इमारतींचं बांधकाम सध्या सुरू आहे. त्याची बुकिंग देखील जोमात होत आहे. रत्नागिरीमधील पहिली 5 मजली इमारत याच ग्रुपनं बांधली. 7 मजली इमारत देखील अरिहंत ग्रुपनंच बांधली. 11 मजली आणि 13 मजली इमारत देखील याच ग्रुपच्या माध्यमातून बांधली जात आहे. रत्नागिरी शहराचा चेहरा बदलण्यामध्ये अरिहंत ग्रुपचा मोठा वाटा आहे.
आज अरिहंत ग्रुप रत्नागिरीमध्ये 25 वर्ष काम करत आहे आणि अरिहंत ग्रुपच्या माध्यमातून आतापर्यंत बंगलो, बिल्डिंग, टाउनशिपची कामं चालू आहेत आणि लोकांना त्याच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि लोक चांगला प्रतिसाद देत आहेत. सवलतीच्या दरामध्ये आम्ही फ्लॅट देतो. कमी बजेटमध्ये ते हाय प्रोफाईल बजेटमध्ये क्लास अम्युनिटीज सहित bungalow, row bungalow, twin bungalow, commercial याच्या सहित सगळ्या आपल्या गोष्टी अवेलेबल आहेत. त्यामुळे लोक त्याचा पुरेपूर फायदा घेत आहेत.
वास्तुरंग 2023 या प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये अरिहंत ग्रुपचा स्टॉल आहे. या स्टॉलला रत्नागिरी आणि आसपासच्या तालुक्यातील लोक भेटी देत आहेत आणि बुकिंग सुद्धा करत आहेत.
सध्या सुट्टीचं वातावरण असल्यामुळे खूप लोक बाहेरनं आलेली आहेत, चिपळूण, मुंबई, बाहेर पुण्यावरनं. त्यामुळे लोक भरपूर भेट देतात आणि लोकांना कोकणात प्रॉपर्टी घेण्याची खूप आतुरता आहे. त्यामुळे लोक विविध प्रकारच्या प्रॉपर्टीचे आमचे सगळे बिल्डिंगचे लोकेशन बघून खूप फायदा घेतात त्याचे.
सोमवारी या प्रॉपर्टी एक्स्पोचा शेवटचा दिवस आहे. तुम्हाला घर घेताना सवलत हवी असेल तर या एक्स्पोला नक्की भेट द्या.
आम्ही ह्या एक्सपोच्या निमित्ताने लोकांना घर मिळावं आणि लोकांनी घराचे सवलती दरात बेनिफिट घ्यावं, त्यामुळे आम्ही डिस्काउंट रेट फक्त एक्झिबिशन पुरती ठेवलेला आहे. त्यामुळे लोकांना त्याचा निश्चित फायदा होईल.
तुमच्या मनात असलेलं घर आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. त्यासाठी तुम्ही आमच्या स्टॉलला एकदा व्हिजिट करा, मग तुम्हाला सगळे ऑप्शन्स पडताळून पाहता येतील, असंही महेश गुंदेचा यांनी सांगितलं आहे.
ज्यांना कोणाला घर आणि वास्तूची ही असेल तर ते नक्की एक्झिबिशनला भेट द्यावं आणि नक्की आपल्या स्टॉल येऊन व्हिजिट करावं. विविध प्रकारच्या building, 2 BHK, 3 BHK bungalow amenities आहेत. त्यांना अरिहंत ग्रुप निमित्ताने मी नक्की आवाहन करतो की त्यांना एकदा स्टॉल व्हिजिट करून आपले सगळे प्रॉपर्टी निरीक्षण करावे.
अरिहंत ग्रुप भविष्यात देखील नवनवीन प्रोजेक्ट्स घेऊन येणार आहे. त्यासाठी आम्हाला रत्नागिरीकरांची साथ हवी, असं देखील महेश गुंदेचा यांनी सांगितलं आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.